डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोल्याकडून मजुरांना घेतले कामावर, मजुरांनी मनवर यांचा केला सत्कार, आमदार ॲडव्होकेट किरण सरनाईक यांनी दिले होते पत्र. Maharashtranews24live update. Doctor Babasaheb आंबेडकरांना केले अभिवादन. अकोला डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात 30-40 वर्षापासून काम केल्यानंतरही मजुरांना कामावरून कमी करण्यात आले होते. याबाबत मावळा संघटनेचे उपाध्यक्ष राहुलदेव मनवर यांनी मजुरांना घेऊन कामगार आयुक्तांकडे कामावर घेण्याची ऑक्टोबर महिन्यात मागणी केली होती. त्यावर सहाय्यक कामगार आयुक्त राहुल काळे यांनी विद्यापीठाचे कुलसचिव यांना पत्र देऊन सुनावणी घेतल्या. दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी विद्यापीठ आस्थापनाद्वारा नियुक्त प्रतिनिधी उपकुलसचिव जाधव यांनी मजुरांना सेवा ज्येष्ठतेनुसार कामावर घेण्याचे मान्य केल्याने शेकडो मजुरांना कामावर जाऊन त्यांचा रोजीरोटी मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. सविस्तर वृत्त असे की, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात अनेक वर्षापासून काम करणाऱ्या मजुरांना 179 दिवसच काम देण्याच्या कारणावरून कामावर घेण्यास नकार दिला जात आहे. यामुळे ऐन दिवाळीच्या काळात मजुरांच्या कुटुंबांवर उपासमारीची वेळ आली होती. याबाबत मावळा संघटनेचे उपाध्यक्ष राहुलदेव मनवर यांनी मजुरांना दिलासा देत दिनांक 23 ऑक्टोबर 2024 रोजी सदर प्रकरण कामगार सहाय्यक आयुक्त राहुल काळे यांचे कार्यालयात दाखल केले. त्यावर कामगार अधिकारी महेंद्र जाधव यांनी 23 ऑक्टोबर रोजी विद्यापीठाला पत्र पाठवून सर्व कागदपत्रांसह 30 ऑक्टोबरला हजर राहण्यास सांगितले. त्यानंतर अनेकदा सांगून सुद्धा विद्यापीठाने लेखी उत्तर सादर केले नाही. त्यामुळे मावळा संघटनेचे उपाध्यक्ष राहुलदेव मनवर, जिल्हाध्यक्ष रवींद्र चोटमल यांचेसह मजुरांनी कुलसचिव सुधीर राठोड यांची भेट घेऊन याचा जाब विचारला. त्यानंतर विद्यापीठाने कायदेशीर बाबी तपासून तसेच कामगार आयुक्त अकोला यांचे निदर्शनाचा विचार करून दिनांक 6 डिसेंबर रोजी आपल्या प्रतिनिधींना कामगार आयुक्त यांचे कार्यालयात पाठवून मजुरांना कामावर घेण्यात येईल असे सांगितले. त्यामुळे शेकडो मजुरांचे बंद झालेले काम त्यांना पुन्हा मिळालेले आहे. आमदार ॲडव्होकेट किरण सरनाईक यांनी दिले होते पत्र. विधान परिषद सदस्य तथा डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे सदस्य ॲडव्होकेट किरण सरनाईक यांनी मावळा संघटनेचे राहुलदेव मनवर यांच्या पत्रानुसार दिनांक 27 रोजी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे कुलसचिव यांना पत्र दिले. त्यामध्ये मजुरांमध्ये मागासवर्गीय गोरगरीब मजुराचे काम बंद असल्याने त्यांच्यावर उपासमारीची वेळ येत असून त्यांना कामावर घेण्यासाठी पत्र दिले.
Doctor Babasaheb आंबेडकरांनाही केले अभिवादन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे देशाला संविधान लागू होण्यापूर्वीच कायदेमंत्री होते. त्यांनी मजुरांना त्यांचे हक्क मिळवून दिले. त्यांच्याच कामगार कायद्याच्या माध्यमातून मजुरांना न्याय मिळाल्याने यावेळी मजुरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन केले. यापूर्वी मनवर यांचे प्रयत्नाने राज्यातील कामगारांचे वेतनवाढीसाठी राज्य शासनाने राजपत्र काढले होते. त्यामुळे अकुशल, अर्धकुशल, कुशल तसेच अतिकुशल कामगारांचे वेतन तथा मजुरी दुपटीपेक्षा जास्त दराने वाढवली आहे. मावळा संघटनेने आपल्याला न्याय मिळवून दिल्याबद्दल मजुरांनी संघटनेचे उपाध्यक्ष राहुलदेव मनवर तसेच कामगार अधिकारी महेंद्र जाधव यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे आभार मानले. याकरिता मावळा संघटनेचे उपाध्यक्ष राहुलदेव मनवर, जिल्हाध्यक्ष रवींद्र चोटमल, संजय तायडे, शुद्धोधन गवई, दादाराव चोटमल, भगवान पांडे, रेखाताई सरनाईक, दिलीप शिराडे तसेच अनेक मजुरांनी प्रयत्न केले. तत्पूर्वी मजुरांना कामावर न घेतल्यास विद्यापीठ प्रशासनाविरोधात मागासवर्गीय आयोग, कामगार आयोग तसेच विविध आयोग तथा न्यायालयात न्याय मागणी अर्ज करणे तसेच मजूर वर्गाने विद्यापीठातील शेतांमध्ये घुसून विविध स्वरूपाचे आंदोलने केल्यास त्यांचे नुकसान आंदोलनकर्ते व शासनालाही परवडणारे नाही व ते महागात पडेल, असा इशाराही राहुलदेव मनवर यांनी दिला होता. Maharashtranews24live update.